येणाऱ्या पिढीला स्वतंत्रपणे चांगल्या पद्धतीने प्राणवायू जरा मिळावा चांगला आणि त्याची माझी जबाबदारी आहे याचं भान देण्याचं काम करणाऱ्या स्त्रियांचं तुम्ही इथे सत्कार करत आहात, ही एक वेगळी गोष्ट मला जाणवली, त्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि सगळ्यांचं कौतुक करते. कारण माझं काम करत असताना माझं माझं तर करीनच, पगार मिळतो ना, करीन. आता अनेक जण पगार मिळत असताना तेवढं काम करतातच का, हा वेगळा प्रश्न आहे की नाही गायकवाड सर. पण म्हणून तरी पण तुम्ही तुमचं काम करत असताना तुम्ही अजून वेगळं, माझी बांधिलकी आहे, मी देणं लागते, ज्या मातीत मी जन्माला आलेली आहे त्या मातीचं ऋण फेडण्याचं काम माझं आणि तुमचं प्रत्येकाचं आहे याची जाण असणं आणि ते भान ठेवून कृतीत आणणं हे जास्त महत्वाचं आहे. ते काम तुम्ही सगळ्यांनी करता आहात म्हणून तुमचा आज इथे गौरव होतो आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा अभिनंदन. सर्वप्रथम सावित्रीबाई फुलेंना अभिवादन करून आपण पुढे जाऊया. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे आम्ही आज सावित्रीबाईंचा जन्मदिन ते जिजाऊंचा, साऊ ते जिजाऊ असा पूर्णपणे महिला सशक्तीकरण सबलीकरणाचा उपक्रम महाराष्ट्रात गेली अनेक वर्ष राबवतो. कोण होत्या सावित्रीबाई फुले? माझं विशेषतः सगळ्यांना सगळं माहिती आहे, पण मुलांच्यासाठी, मुला मुलींच्यासाठी किती जणांच्या हातात मोबाईल आहे? मोबाईल आहे मला दिसते इथे निळा शर्ट, त्याच्या बाजूला असणारा काळा कोट, तुझ्या हातात मोबाईल आहे तू, हा राईट आहे बेटा, हा बंद करा. सगळ्यांनी आपले जर मोबाईल असतीलच तर प्लीज बंद करा. आपण एका अत्यंत चांगल्या कार्यक्रमासाठी इथे आलेलो आहोत आणि सातत्याने त्या भ्रमणध्वनीमध्ये अडकून पडणं म्हणजे खूप शहाणपण येतं अशातला भाग अजिबात नाहीये. तसं जर असतं तर सावित्रीबाई एवढ्या शहाण्या झाल्याच नसत्या. तेव्हा कुठलाही भ्रमणध्वनी नव्हता, काहीही नव्हतं, कसलंच दळणवळणाचं विशेष साधन नसताना केवळ निसर्गाने दिलेला मेंदू आणि समाजामध्ये जगत असताना या समाजातल्या शोषितांसाठी, वंचितांसाठी मी देणं लागते याचं भान जरी जन्मतः नव्हतं तरी ज्योतिरावांनी जे आणून दिल्यानंतर स्वतःची प्रेरणा जागृत करून त्या पद्धतीने कृतिशील राहणारी ही मायमाऊली होती आणि तिच्यामुळे मी इथे आज आहे, आशाताई इथे आहे किंवा आपण सगळेजण इथे आहोत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आहे. सगळं काही भलभूत चांगलं असताना तर अनेक जण कामं करतात, अनेक जण तेही करत नाहीत, हा भाग वेगळा. पण सगळीच अनुकूल परिस्थिती असताना काहीतरी करणं याच्यात विशेष काही नाहीये. पण सगळीच प्रतिकूल परिस्थिती असताना कौटुंबिक, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, राजकीय सगळीच प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा माझी विवेकबुद्धी मला जे सांगते त्या पद्धतीनेच मी जाणार, भलेही काही झालं तरी हरकत नाही, त्याला मी तोंड देईन, पण मी माझी पावलं मागे घेणार नाही, अशा पद्धतीचा संकल्प करणं आणि तेवढ्याच निष्ठेने ते कृतीत आणणं हे या फुले दाम्पत्याने आपल्याला शिकवलं. म्हणूनच आज आपण महाराष्ट्राचा उल्लेख करत असताना सातत्याने म्हणतो फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र असं आम्ही म्हणत होतो, पण अशा तशात असं म्हणावं की नाही म्हणावं असं वाटावं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हा खेदाचा भाग आहे.
कारण ज्या फुल्यांनी, ज्या आंबेडकरांनी, ज्या शाहू महाराजांनी किंवा ज्या साहू जिजाऊपासून ते साहूपर्यंत आणि त्याच्यानंतरही आजपर्यंत अनेक महिलांनी, अनेक पुरुषांनी, महापुरुषांनी स्वतःचं वेगळं योगदान देऊन हा महाराष्ट्र घडवलेला आहे. म्हणजे बाराव्या शतकातले महात्मा बसवेश्वर असतील, तिथपासून सुरू झालेली स्त्री पुरुष समानतेची लढाई सावित्रीबाईपर्यंत आली. त्याच्यानंतरही आजही आपण म्हणजे त्याच्यासाठी एसडीजी मध्ये, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल मध्ये पाच नंबरचं गोल घालावं लागतं आम्हाला, अचिव्हिंग जेंडर इक्वॅलिटी आणि to give equality to all women and girls, all women and girls, सगळ्यांना. हे काम सावित्रीबाईंनी तेव्हाच केलंय. एकशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी या माय माऊलीने जे काम केलेलं आहे लक्षात घ्या, आजही त्याची खूप गरज आहे. याचाच अर्थ समाजधुरीण कोणाला म्हटलं जातं? ज्याला शतकानुशतकाच्या पलीकडचं कळतं आणि दिसतं तेच समाजधुरीण असतात, तेच समाज सुधारक असतात. तात्कालिक आज काय पाहिजे, आज काय लाभ आहे, आजच्या पुरतं काय करायचं एवढंच न बघता हा समाज, हे राष्ट्र पुढे जाऊन काय आणि कसं व्हावं, जसं संविधान तयार करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तो विचार केला आणि त्या पद्धतीने संविधानाचा सगळ्या निर्मिती केली, ज्याची पंच्याहत्तरी आपण साजरी करत आहोत. तद्वतच माणूस म्हणून ताठ मानेने जगता आलं पाहिजे प्रत्येकाला. मी कोणत्या जातीत आणि धर्मात, वंशात, कोणत्या कुळात, कोणत्या गावात, कोणत्या घरात जन्माला आलेले आहे महत्वाचं नाहीये, तर मी माणूस म्हणून जन्माला आलेलो आहे आणि माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मला निसर्गाने दिलेला आहे, हा माझा मानवी अधिकार आहे, माझ्या संविधानाने दिलेला आहे. हे सगळं भान देणारी सगळी ही मोठी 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 जी मंडळी होती ही आपल्या महाराष्ट्रातली होती. तिथे आपण जन्माला आलेलो आहोत म्हणून आपलंही काही ना काही योगदान आहे. हे पोरांनो आपण लक्षात घेतलं पाहिजे आहे. मी आज कॉलेजमध्ये जातो, तुम्ही सगळेजण अकरा ज्युनियर कॉलेजचे असाल, सिनियर कॉलेजचे असाल, पण इथेच या सगळ्या गोष्टी पेरल्या पाहिजेत. जसं सावली पेरायची यांनी सांगितलं, यांनी क्रांतीज्योती पेरायची सांगितलं, त्याच पद्धतीने मी तुम्हाला त्या पद्धतीचे या लोकांनी जे काम केलेलं आहे ते नैतिकतेची आणि विवेकाची बीजे रुजवण्याचं हे काम आहे, ते पेरण्याचं काम आहे. कारण ज्या बीजाला गाडण घ्यायचं असतं, जर गाडून घेतलं तरच पूर्णपणे पुन्हा पुन्हा चालून पुढे चालून तिथे नवीन निर्मिती होते, नवीन रोप उगवतं, पानं फुलं येतात. गाडून घेतल्याशिवाय हे होत नसतं. नवनिर्माणाचं काम गाडल्याशिवाय होत नाही. सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुल्यांनी स्वतःला पूर्णपणे गाडून घेतलेलं आहे. अन्यथा सातारा जिल्ह्यामधल्या खंडाळा तालुक्यातल्या नायगाव गावात जन्मलेली चिमुरडी पोरगी योगायोगाने जेव्हा सावित्रीबाई फुल्यांसोबत, महात्मा फुल्यांसोबत लग्न होतं, इथे पण गंमत बघा, आजही मी महिला कला महाविद्यालयात प्राचार्य म्हणून काम केले तीस वर्ष. माझ्याच कॉलेजमध्ये अकरावीला येणाऱ्या अनेक मुलींची लग्न झालेली असायची, बारावीला ती गरोदर असायची आणि फर्स्ट इयरला ती यायचीच नाही, कारण घरच्यांनी सांगितलं मॅडम आता शिक्षण घ्यायचं नाही, काही गरज नाही, घर बघा.
लवकर लग्न करणं, सोळाव्या वर्षी लग्न झालेली, पंधराव्या वर्षी लग्न, आपल्याकडे अजूनही मराठवाड्यामध्ये बालविवाहाचं आजही प्रमाण आहे. त्या काळामध्ये फक्त चार वर्षाचं अंतर ठेवून विवाह झालेला आहे दाम्पत्याचा. नऊ वर्षाच्या साऊबाई आणि बारा वर्षाचे महात्मा ज्योतिराव फुले, फक्त चार वर्षाचं अंतर, जे आजही आपण खूप नॉर्मल झालंय असं बघत नाही. चालतं ना तेवढं, काय फरक पडतो, ही मानसिकता आहे. म्हणजे किती पुरोगामित्व विचारांचं होतं आणि ते फक्त सांगण्यात नव्हतं, म्हणूनच ते कर्ते सुधारक होते, ते बोलके सुधारक नव्हते. तसं नसतं तर रानड्यांना जेव्हा पुनर्विवाह करायची वेळ जेव्हा आली होती तेव्हा त्यांनी सल्ला दिला होता फुल्यांनी की संधी आलेली तुम्हालाही एका विधवेशी पुनर्विवाह करा, पण कुटुंबियांना हे चालणार नव्हतं आणि त्यांना त्यांना सामोरं जाण्याचं धाडस रानड्यांमध्ये नव्हतं, म्हणून त्यांनी पुन्हा अकरा वर्षाच्या रमाबाईंशी विवाह केला. आणि म्हणूनच ही सगळी जात इकडे होती, हे सगळे बोलके सुधारक म्हणून गणले जातात. आणि महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, आंबेडकर हे सगळे कर्ते सुधारक म्हणून गणले जातात. तेव्हा अशा कर्ते सुधारकांचं वारस होणं म्हणजे फक्त एखादं भाषण देणं, सविता शेटे आता देते तसं, किंवा ते भाषण ऐकणं एवढ्यापुरतं मर्यादित नाही. छोटंसं का होईना पाऊल आपल्या प्रत्येकाला उचलावं लागणार आहे, छोटासा का होईना संकल्प करायला लागणार आहे आणि आपण त्या पद्धतीने कृतिशील होणं तरच आपण यांना आपण यांचे वारसदार किंवा छोटासा वसा आम्ही घेतला असं म्हणू शकू. येणारी आता चौदा जानेवारीची संक्रांत आहे, आता इथे अनेक जण आम्ही संक्रांत साजरी करणार, अगदी सगळं काही व्यवस्थित करून, आणि सौभाग्यवतींचा हा सण समजला जातो. सगळ्यांनी आहे नाही ते भरजरी सगळं काही अंगावर घालून त्या पद्धतीने पुन्हा अजून माझ्याच आया बहिणींमध्ये भेदभाव करत आम्ही हे सण साजरे करतो. फक्त सवाष्णींना पाहिजे असतो हा सण, विधवेचा ह्याचे संबंध नाही. जिच्या कपाळावर कुंकू असेल, गळ्यात डोरला असेल, मंगळसूत्र असेल तिचाच हा अधिकार. ही व्यवस्था निर्माण केली कुणी, कशासाठी? एखाद्या बाईचा नवरा असणं किंवा नसणं यात तिचा काहीच दोष नसतं, एक लक्षात घेतलं पाहिजे आपण. कारण महिलांना जर संधी दिली तर महिला काय करू शकतात ते आपण बघितलं पाहिजे. इतिहासात जर तुम्ही सगळ्या ठिकाणी गेला तर तुमच्या लक्षात येईल, अहिल्याबाईंनी त्यांचं कर्तृत्व तेव्हा गाजवलेलं आहे. सगळ्याच इतिहासात मी सगळ्यांची नावं घेत बसत नाही, इतिहास अभ्यासा वाचा पोरांना तुम्ही. पण गंमत अशी आहे की सावित्रीबाई फुल्यांना खूप छान साथ संगत मिळाली ती ज्योतिबा ज्योतिरावांची. आणि ज्योति अनेक जण म्हणतात ज्योतिरावांमुळे सावित्रीबाई घडल्या, मान्य आहे, पण सावित्रीमध्ये पण ते सगळं होतं म्हणून त्या तेवढ्या पुढे आल्या. अन्यथा अनेक पुरुष असतात ना, मी म्हणतो मॅडम तिला शिक, मी म्हणतो मॅडम तिला नोकरी कर, पण ती करतच नाही, कारण तिलाच ती जिगीषा नसते, मग त्या होतच नाही. म्हणजे फुल्यांमुळे तर त्या घडल्याच घडल्या, पण सावित्रीबाईंमध्ये सुद्धा मूळ ती प्रेरणा होती. अत्यंत बुद्धिमान अशा सावित्रीबाई आणि तेजस्वी अशा सावित्रीबाई होत्या, म्हणून त्यांनी ते सगळं केलं. लक्षात घ्या, लग्न होऊन घरात येत नाही तर एका वर्षात लगेच शाळेला जमतात हे. तुम्ही मला सांगा मी केव्हा थांबायचं.
वीस लग्न होऊन अठराशे चाळीस एक्केचाळीस लगेच शाळा सुरू होते, माहित आहे. म्हणजे आज आपण लक्षात घेतलं पाहिजे, ज्या बाईला ज्या बाईंनी म्हणजे आज आता मार्गशीर्ष महिना आला ग, काय करूया, किती गुरुवार आलेले, वैभव लक्ष्मीचं व्रत करायचंय, मग उद्यापन कधी करूया, मग काय देऊया, ह्याचा जागर करणारी भले भले सुशिक्षित मंडळी दिसते, लक्षात घ्या आपण. पण या माय माऊलींनी म्हणजे ज्या बाईंनी मला शिकता यावं, मी ताठ मानेने जगावे, मी माणूस म्हणून जगावं म्हणून स्वतःच्या अंगावर शेण गोटे घेतले, मातीचे सगळे फळे घेतले, प्रसंगी तो दांडगट एकदा अंगावरती आला, तोही मारायला आला, त्याच्याही खान सणसणीत अशी मुस्कटात मारली, तळपती वीज जशी दिसावी तशा पद्धतीचं वर्तन जेव्हा दिसलं सावित्रीबाईंचं तेव्हा नंतर तो तिच्या मार्गी गेला नाही. असं सगळं करणारी बाई एवढंच नव्हे, रात्रीच्या अंधारात घराच्या बाहेर काढणारे सासरे बुवा. मी म्हटलं असं आता कुठे जाऊ बाई, छप्पर नाही, राहायला घर लागतं ना, नको हो धनी, शेटजी म्हणायच्या त्या ज्योतिरावांना, शेटजी नको आपण जाऊया, नको जाऊ द्या, काय करायचं आपल्याला दुसऱ्यांना शिकवून, असं म्हणून घरात बसू शकले असते, पण नाही. जेव्हा मुलींना शिकवणं हे आवश्यक आहे हे फुल्यांनी ताडलं होतं. संपूर्ण समाज जर पुढे न्यायचा असेल तर अर्धी लोकसंख्या अशी बाहेर ठेवता येणार नाही, त्यांनाही शिकवलंच पाहिजे आहे आणि शिक्षण हा एकच मार्ग आहे. तर त्यांच्या काव्यफुल्यामध्ये त्या म्हणतात पुढे सावित्रीबाई की शूद्रांना सांगण्याजोगा शिक्षण मार्ग हा, शिक्षणाने मनुष्यत्व येते पशुत्व हटते पहा. आणि त्याच्यासाठी म्हणून शिक्षणाशिवाय पर्याय नाही असं सांगणारे ज्योतिराव फुले, शिकवायला कोणी नव्हतं, असं नव्हतं की कोणी शिकत नव्हते म्हणून, होत्या इतरांच्या शाळा, पण शूद्राती शूद्र म्हणून जाणारी बाई, भले वर्णव्यवस्थेमध्ये वरच्या स्तरामध्ये असणारी बाई आणि सगळ्यात खालच्या स्तरामध्ये असणारी बाई, दोघींचं स्थान एकच. वर्णव्यवस्थेमधल्या सगळ्याच बायका कशा होत्या? एकच. शूद्राती शूद्राशी ही बाई असणारी, तिला जर शिक्षण दिलं तरच समाज पुढे जाऊ शकतो, तिचा विकास होऊ शकतो. म्हणून स्वतःच्या बायकोला ज्यांनी शिकवलं, तिला शिक्षिका म्हणून आणलं, नगर असेल पुणे असेल, नॉर्मल स्कूलमध्ये त्यांनी प्रशिक्षण घेतलं, शिक्षिका झाल्या, पहिली आद्य शिक्षिका भारताची म्हणायला पाहिजे आपण, पहिल्या मुख्याध्यापिका झाल्या आणि शाळा सुरू केली अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे बावन्न पर्यंत. या चार वर्षात अठरा शाळा पुणे, सासवड, यवत या परिसरामध्ये त्यांनी काढल्या. तेच काढत नाही बसले त्या पहिल्या सहा मुली, मुक्ता नावाची विद्यार्थिनी, तिचा निबंध वाचा पोरांना तुम्ही, तिने काय लिहिले त्या निबंधामध्ये, हे सगळं कुठून आलं, हे ज्योतिरावांनी सावित्रीबाईंनी त्यांना शिकवलं. माणूस म्हणून काय, मी कोणत्या जातीत आणि धर्मात जन्माला यावा यात माझा विशेष काही रोल आहे का? मी कुठे जन्म, कोणाच्या पोटी जन्माला यावं, सगळ्यांनाच वाटेल ना अंबानीच्या पोटी यावं, वाटेल का सगळ्यांना?
सगळ्यांना वाटेल, मला आवडलं असतं ना प्रत्येकाला, जिजाऊच्या पोटी जन्माला आपल्या प्रत्येकाला आवडलं असतं, पण तेवढं आहे का आपल्यामध्ये जे शिवरायांमध्ये होतं ते? लक्षात घ्या, कोणाच्या पोटी जन्माला यावं, कोणत्या जाती धर्मात जन्माला यावं हे तुमच्या किंवा माझ्या हातात नसतं. त्याच्यावरून माझं मोठेपण किंवा कर्तृत्व ठरत नाही. पण आजही जाती जातीच्या भिंती बांधल्या जात आहेत, धर्माधर्माचे आखाडे बांधले जात आहेत आणि त्याच्यामध्ये आजच्या युवा पिढीला जसं भडकवलं जात आहे ते कशामुळे? आपण आपल्या याचा खांद्यावरचा जो एक अवयव आहे ज्याला लौकिक अर्थाने आपण काय म्हणतो, डोकं म्हणतो, त्याचा वापर फक्त आणि फक्त ओझी मारण्यासाठी करायचा नसतो किंवा वेगवेगळ्या हेअरस्टाईल्स करण्यासाठी करायचा नसतो. त्याच्यामध्ये असणारा जो अत्यंत विकसनशील असा मेंदू आहे त्याचा वापर विचार करण्यासाठी करायचा असतो. हे सांगितलं आम्हाला सावित्रीबाई फुल्यांनी, महात्मा फुल्यांनी. आणि तो विचार जो असतो तसा तसा कसलाही विचार नव्हे तर विवेकी विचार करता येणं आणि त्या विवेकी विचारावर कृतिशील होणं हे माणूसपणाचं लक्षण आहे. ते निर्भय बनो, विवेकी बनो, मानवतावादासाठी सगळ्या गोष्टी केल्या, जातीभेदाच्या सगळ्या भिंती पाडण्याचा प्रयत्न केला, हे काही न बघता शिक्षणाचं तर काम केलंच केलं त्यांनी, पण त्याच्या पुढे जाऊन सामाजिक सुधारणांचं काम त्या दोघांनी केलं, सावित्रीबाईंनी महात्मा फुल्यांनी. त्यात बरोबरीने सावित्रीबाई काम करत होत्या सावि महात्मा फुल्यांच्या सोबत. लक्षात घ्या, आजही परवा आमच्या आत्ता सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस आमचं महाराष्ट्र अनिसचं अधिवेशन होतं आळंदीला आणि एक दिवस आम्ही पंच्याहत्तरी झाली आता महाराष्ट्र देशाच्या संविधानाला आपल्या, म्हणून आम्ही एक नॅशनल कॉन्फरन्स ठेवली होती सर. आणि त्याच्यामध्ये तिथे एक, एक, एक व्यक्ती एक मुलगी सादर करत असताना म्हणाली की माझ्या शाळेमध्ये बारा वर्षाच्या मुलीचं लग्नही झालं, बारा वर्षाच्या मुलीवरती अन्याय झाला होता, रेप झाला होता आणि शाळेत येणाऱ्या माझ्याकडे तर अनेक मुली अशा सोळाच्या आतल्या मुली अनेक लग्न होऊन येत होत्या. लक्षात घ्या, हे स्त्रियांवरील हिंसा, त्यांच्यावरती अन्याय करणं हा एकीकडे भाग आणि बालविवाहाचा भाग आजही आहे. आपण सगळे प्रकरण बघत आलोय दिल्ली कोलकातापासून तिथं आतापर्यंत सगळं माहिती आहे. पण विवाहाच्या बाबतीमध्ये आज सुद्धा म्हणजे त्या काळामध्ये अठराशे चोपन्नच्या खाणेसुमारीनुसार एक आकडेवारी सांगितलेली आहे की महाराष्ट्रामध्ये शून्य ते पाच वर्ष वयोगटातल्या बालविधवा मुली किती, शून्य ते पाच वर्ष वयोगटातल्या बालविधवा मुली तेरा हजार आठशे अठ्याहत्तर हा आकडा होता. अठराशे चोपन्नच्या खाणेसुमारानुसार हा आकडा होता. आजही मराठवाड्याचा विचार केला सर, ज्या मराठवाड्यामध्ये आपण सगळेजण राहतो, आजही मराठवाड्याचा विशेषतः औरंगाबाद येथे समाज कल्याण विभागाचे आयुक्त बसलेले आहेत, त्यांना या आकडेवारी नक्की माहिती असेल की औरंगाबाद, जालना, बीड, लातूर हा हा सगळा भाग जर बघितला तर अजूनही आपण आपल्याकडे बालविवाह होतात. युनिसेफचा दोन हजार तीनचा रिपोर्ट असं सांगतो की every चार दर चार किशोरवयीन मुलींमध्ये एका मुलीचा बालविवाह झालेला आहे. दोन हजार तेवीसच्या आकडेवारी सांगते, इतके two twenty three million girls ह्या सगळ्या बालवधू आहेत, होत्या. लक्षात घ्या, आजही हे घडतंय. त्या काळामध्ये यांनी हे बालविवाहाच्या विरोधात काम केलं होतं. जरद विवाह आणि बालविवाहाच्या विरोधात त्यांनी काम केलेलं होतं. बालविधवा झाल्यानंतर नंतर म्हणजे बाई पोरगी विधवा व्हायची आणि मग वयात यायची आणि मग त्या मुलीकडे बघून सगळ्यांना वाटायचं हे आपलाच आहे आता हक्क ह्याच्यावरती. आणि अशा पद्धतीने भोगलेल्या अनेक मुली ह्या पीडित असायच्या, त्यात गरोदर राहायच्या. मग दोन्हीकडची लाज जाणार म्हणून आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही असं म्हणून त्या जायच्या आणि जीवाचा शेवट करून घ्यायच्या. सगळ्यांना माहिती असेल मुला मुलींना, तुम्हाला माहिती की नाही काशीबाई? पोरींनो माहिती आहे काशीबाई? काही बोलायचं नाही कुणीच आपसामध्ये, फक्त हात वर करा. कोणाकोणाला काशीबाई माहित आहे? फुल्यांच्या आयुष्यात आलेली काशीबाई. पोरांनो लक्षात घ्या, खूप गरज आहे आपल्याला वाचन करण्याची. व्हॉट्सअपचे इकडचे तिकडचे मेसेजेस घेणं आणि फॉरवर्ड करणं बंद झालं पाहिजे आहे. लक्षात घ्या, काशीबाई महात्मा फुल्यांच्या आयुष्यात कोण आली? अशीच काशीबाई जी बाल <clears throat> जी विधवा होती, सॉरी कुमारिका होती आणि जिच्यावरती असा अन्याय झाला होता, गरोदर होती म्हणून ती गेली होती जीव द्यायला. पुलावरून उडी मारत असताना फुले फिरायला गेलेले असताना बघितलं आणि तिने जाऊन तिला बोलले, काय झालं बाळा म्हणून विचारल्यावर घरी घेऊन आले. तुमच्या माझ्यासारखे असते तर आता आज कुणाला घेऊन आलात, मला काय घरात कामं नाहीत का आता हिची उठबस करायला अजून, असं म्हणालो असतो आपण. पण सावित्रीबाईंनी तिचं ओवाळून स्वागत केलेलं आहे आणि तिचा सगळ्या तिचं भरण पोषण केलं आणि तिचं बाळणपण केलं. त्यांना जो मुलगा झाला तो आहे पोरांनो यशवंत. त्याचं नाव जो पुन्हा शिकून सवरून त्यांनी त्याला डॉक्टर केलं. लक्षात घ्या, शेवटच्या क्षणापर्यंत तो साहू सोबत काम करत होता, प्लेगच्या साथीमध्ये सुद्धा. हा मुद्दा काय आहे म्हणजे बालविवाहाचं मी सांगत होते, आजही आज आपल्याकडे अशा पद्धतीचे विवाह होतात, ते त्या काळापासून घडत होते, तिथे रोखण्याचं काम सावित्रीबाई फुलेंनी केले. आपण काय करतो? खूप कमी लोक आहेत ज्या संस्था असतील, संघटना असतील, व्यक्ती असतील म्हणून काम करतात. पण सर्वसामान्य आपण जी माणसं असतो, जी कुठल्या चळवळीशी संघटनेशी जोडलेले नसतो, आपला आपला संसार आपल्या झापड लावून माझं काम, माझं नोकरी, माझा संसार, माझे लेकरं बाळ इतकपर्यंत, असं काही म्हणजे शेजारी जरी घडत असेल तर आपण म्हणतो मला काय करायचं, त्यांच्या घरचा विषय आहे. हे आपण बदललं पाहिजे. सामाजिक भान आपल्याला आलं पाहिजे आहे. त्याही काळामध्ये कोण हिंमत करेल? माझं चॅलेंज आहे, मी दरवेळेस हे उदाहरण देतेच पाटील सर, की त्या काळात चॅलेंज त्यांनी पुण्यासारख्या गावामध्ये घराबाहेर पाटी लावली होती की जर कोणा कुमारिकेचे कोणा अशा दांडग्या व्यक्तीकडून शोषण झाले असेल किंवा चुकून तिचे पाऊल नकळत चुकीचे पडले असेल, पडू शकतं ना, मानवी गरज आहे ती, भूक आहे, त्यामुळे चुकून तिचे ते पाऊल वाकडे पडले असेल आणि त्यातून जर ती गरोदर असेल तर अशा माय माऊलीने गुपचूप इथे यावे आणि बाळंत होऊन जावे. हवे असल्यास बाळ घेऊन जाता येईल, नाही नेलं तरी आम्ही त्याचा सांभाळ करू. अशा पद्धतीची बालहत्या प्रतिबंधक कक्ष असं निर्माण केलं आणि अशी पाटी लावली. कोण करेल आज? आहे का हिंमत आपल्यापैकी तरी कोणामध्ये असं लावायची? आता तर कठीणच झालेलं आहे सगळ्याच गोष्टींचं, एक लक्षात घ्या. त्याच्यामुळे हे इतकं भान होतं ह्या दोघा दाव्या दाम्पत्याला. सावित्रीबाई तर आईचं हृदय म्हणून त्या पद्धतीने काम करत असत. ह्या सगळ्या गोष्टींचं आपण भान ठेवलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी तेव्हाच्या येतो, तुम्ही कशाला सांगता असं काही जणांना वाटेल, पण नाही, ते सगळं आजही लागू आहे. आजही सगळ्या गोष्टींची आपल्याला गरज आहे. मी आता बोलता बोलता सांगितलं तर मकर संक्रांत हळदी कुंकवाचे आता धडाकेबाज एक महिनाभर चालतील रथसप्तमीपर्यंत. आणि मी काय लुटणार काय लुटणार त्या प्लास्टिक पासून ते चमचा वाट्यापासून ते काय काय इथपर्यंत. पण आम्ही कधी म्हणतो का, मी आता मागाशीच पण उच्चार केला, आम्ही कधी सांगतो का ही कथा, ज्या पुराण कथा आम्ही वाचतो आम्ही असं म्हणतो बायकांचं जेवढं वाटोळं दुसरं म्हणजे पुराण कथांनी जेवढं वाटोळं केलंय तेवढं दुसऱ्या कुणीच वाटोळं केलेलं नाही. प्रत्येक वाचल्यानंतर साता सफळी गोष्ट पूर्ण झाली, एवढं केलं तर पुण्य मिळेल, नाही केलं तर पाप लागेल. माणसाला भीती आहे, सतत पाप पुण्याच्या भीतीमध्ये माणसाला गुरफटून ठेवलेला आहे. सतत मृत्यूची भीती आहे, सतत माझ्या कपाळाचं कुंकू राहिलंच पाहिजे आहे याची भीती आहे. त्याचं नाही तर माझ्या पोराचं भलं बुरं झालं काही वाईट होतं कामा नये, ह्या भीतीपोटी माणसं सतत त्याच्यामध्ये गुरफटत असतात, ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे ही त्याच्यासाठी सुद्धा त्यांचे किस्से आहेत. तेव्हा त्यांच्यासोबत जे समकालीन सगळे सुधारक होते ते सगळेजण महिलांना सुधारण्याचा उपक्रम काय असू शकतो, तर महिला त्याच्यासाठी येतील. त्या काळात थोडाफार ठीक होता, हळदी कुंकवाचेच कार्यक्रम करायचे. पण आम्ही काय आज पण आपण काय करतो, आता काही ठिकाणी निघालेले आहेत, आम्ही तिळगुळ कार्यक्रम म्हणतो, त्याला सगळ्यांनी यावं, तिथे असं भेद भेदाभेद नाही केला जात. पण आम्ही हळदी कुंकू म्हणजे कोण, हळदी कुंकू कुणाला लावलं जातं, काय पोरांनो, हा सवाष्ण म्हणजे कोण, जिचा नवरा जिवंत आहे ती म्हणजे सवाष्ण. म्हणजे जिचा नवरा युद्धात मेला असेल तिचं तर कर्तृत्व जास्त असायला पाहिजे ना, स्वतःचा जीव स्वतःचा प्राण तिने देशासाठी अर्पण केला. अनेक गोष्टी काही असू शकतात, पण तेव्हा सावित्रीबाईंनी पण हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला बायकांना शहाणं करण्यासाठी. मेजर कॅन्डी त्यावेळेचे त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी होते, त्यांना बोल त्यांच्या पत्नीला बोलवलं आणि त्याची पत्रिका छापली होती अशी, त्या पत्रिकेत लिहिलं होतं की या हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी सगळ्यांनी यायचं आहे, सर्व जाती.
या कार्यक्रमासाठी सर्व जाती धर्मातल्या, सर्व स्तरातल्या सर्व महिलांनी यायचं आहे. कुमारिका पण, विवाहित पण, विधवा पण, सगळ्यांनी, सगळ्या धर्मातल्या जातीच्या बरं का, फक्त विशिष्ट नव्हे, सगळ्यांनी यायचं आहे आणि सगळ्यांनी एकाच जाजमावर बसायचे आहे. समता, समानता, म्हणजे तुम्ही कुणी वर बसा, कोणी खाली, तुम्हाला सोफे आहेत आणि आम्हाला मातीवर जमिनीवर, हं, अशा पद्धतीची पत्रिका छापली होती तेव्हा त्यांनी. सांगायचा उद्देश हा आहे, सावित्रीबाई फुले हे अत्यंत वेगळं रसायन होतं. म्हणजे एकशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी काम करणारी ही जी स्त्री होती, फुल्यांमुळे तर तिने केलंच केलं काम, पण स्वतःमध्ये पण तेवढी प्रतिभा होती म्हणून त्यांनी ते काम केलं. ते सगळं काम आजही आपल्याला करायची गरज आहे. आणि मला विशेषतः महाविद्यालयीन मुला मुलींना हे सांगणं मला जास्त आवश्यक वाटतं की तुम्ही हे सगळं असं वाचन करणं खूप आवश्यक आहे. आम्ही विवेक वाहिनी चालवतो, तुमच्या कॉलेजमध्ये जर विवेक वाहिनी असेल तर उत्तम, नसेल तर कृपया गायकवाड सर तुम्ही सुरू करा. त्याच्यामधूनच आम्ही हे विवेकी विचार पेरण्याचं काम करतो. आमचा विकास आमच्या हाती, हक्क हवेतच, पण कर्तव्य आधी आम्ही पार पाडू याचं भान आजच्या तरुणाईला येणं आवश्यक आहे. कारण राबणारे हात सुंदर असतात आणि जे हात सुंदर असतात, जे राबतात, त्यातूनच नवनिर्माणाचं काम होतं. हे नवनिर्माणाचं काम या फुले दाम्पत्याने केलेलं आहे. एक नवा समाज, एक नवा राष्ट्र आणि समताधिष्ठित, विवेकाधिष्ठित समाज निर्मितीचं काम करण्यामध्ये खूप मोठं स्थान आहे सावित्रीबाई फुलेंचं आणि ज्योतिरावांचं आहे आणि म्हणून त्यांना नमन करते. पण एवढंच करून नव्हे तर आपण सगळ्यांनी छोटासा धागा संकल्प आपण करणं गरजेचं आहे, तो आपण सगळेजण करूया आणि त्यांचा खरा वसा आपल्या कृतीतून करूया, एवढंच या क्षणी सांगते. आणि मला सुपर्ण जगताप आणि या संपूर्ण आयोजकांनी मला इथे बोलवलं, आपण सगळ्यांनी शांतपणे ऐकून घेतलं, याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.